तुमच्या बोलण्यात तुम्ही भाषणाची सुरुवात करताना कायम छत्रपती shivaji maharaj आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचं नाव घेता. तुम्ही आताच महाराजांबद्दल सांगितलं की आपण सगळे महाराजांचे मावळे आहेत. तुमच्या लेखी संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसं विशद कराल?
का सगळ्यात महत्त्वाचं तर हे आहे की जे संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं, मी एक अभ्यासक म्हणून सांगतो की ते जगातलं सर्वोत्तम संविधान आहे आणि या संविधानामुळेच आमची लोकशाही ही टिकलेली आहे.
टिकलेली आहे.
विशेषतः या संविधानाने जो एक समतेचा मंत्र दिलेला आहे, आपलं जे पारंपरिक तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाला वैज्ञानिकतेच्या कसोटीवर तपासून बाबासाहेबांनी हे संविधान तयार केलं आहे आणि म्हणून हे संविधान कोणावरच अन्याय करत नाही, समाजातील सर्व घटकांना न्याय देणारं संविधान आहे आणि इतकी सुंदर व्यवस्था तयार केली आहे चेक अँड बॅलन्सेसची.
हम्म.
आज आपण पाहू शकतो न्यायपालिका, कार्यपालिका, विधिपालिका या तिघांनाही त्या ठिकाणी वेगळं ठेवण्यात आलेलं आहे, पण तिघांचं एकमेकावर चेक ठेवण्यात आलेलं आहे. कोणीही माजू शकत नाही आणि कोणीही एकमेकावर अन्याय करू शकत नाही, अशा प्रकारची व्यवस्था आहे. म्हणजे मी तर तुम्हाला सांगतो, मी अनेक वेळा विधानमंडळातही सांगितलेलं आहे की आपल्या संविधानाने तयार केलेलं विधानमंडळ किंवा कायदेमंडळ एक असं उपकरण आहे की देशासमोरची कुठली समस्या त्याचं उत्तर आपल्याला संविधानात सापडतं, या व्यवस्थेमध्ये आपल्याला सापडतं.
बरं.
इतकी मजबूत व्यवस्था जगामध्ये कुठे आपल्याला पाहायला मिळत नाही. जगात अनेक देशांचे संविधान आहेत पण त्यांनी चॅलेंजेस बघितलेले आहेत. आज बघा, सगळ्यात मोठी आपल्या संविधानाची लिटमस टेस्ट काय होती, ती होती एकोणीसशे पंच्याहत्तरची emergency, की ज्यावेळी न्यायपालिकेलाही आपल्या कब्जात घेण्याचा प्रयत्न करण्यात आला पण तसं होऊ शकलं नाही. आपलं संविधानच जिंकलं, न्यायपालिका जिंकली आणि त्यातनं अधिक प्रखरतेनं, अधिक ताकदीनं आपण समोर आलो. आणि म्हणून मला असं वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या संविधानाच्या माध्यमातनं जे उपकार या देशावर आहे, हा देश एकसंघ ठेवण्याकरता, हा देश प्रगत करण्याकरता, याचं उत्तराई आपण कधीच होऊ शकत नाही.
अ,
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.